सध्या भाजपाच्या वतीने सेवा सप्ताह सुरू असून त्याच्या अंतर्गत नाशिक जिल्हा व सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने या लॉकडाऊन काळात गरीब जनतेचे हाल पाहता त्यांनी शिधा तसेच मास्क वाटप उपक्रम हाती घेतला असून सोमवार दिनांक 24 मे रोजी सुरेश आप्पा वरंदळ यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण भागातील घोडेवाडी येथील गरीब गरजूंना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. सध्या या कडक लॉकडाऊनच्या काळात भाजपाच्या वतीने सेवा सप्ताहाचे आयोजन केले असून या सप्ताह काळात दररोज गरीब गरजूवंतांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. त्याची सुरुवात सोमवार दिनांक 24 मे रोजी सुरेश आप्पा वरंदळ यांच्या अध्यक्षतेखाली व सिन्नर तालुका भाजपा नेते भाऊसाहेब शिंदे, रामनाथ डावरे, जयंत आव्हाड, संदीप गुजराती, महिला जिल्हा सरचिटणीस सविता कोठुरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील घोडेवाडी येथील गरीब गरजूंना शिदा व मास्कचे वाटप करण्यात आले. सदरील उपक्रमाचे नियोजन देवेन कोठुरकर, मनोज शिरसाट, बहिरू दळवी आदींनी केले होते. तर या स्तुत्य अशा उपक्रमात ओबीसी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मनोज शिरसाट, जिल्हा सदस्य सुमन जोशी, सिन्नर शहर उपाध्यक्ष शरद जाधव, गणेश क्षीरसागर, बाळू खाडे, संपत शेळके, तुषार दळवी, वाल्मिक जाधव, घोडेवाडीचे उपसरपंच प्रकाश मदगे, सदस्य किरण साबळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी प्रकाश रामनाथ मदगे, चंद्रपूर खापाळे ग्रामपंचायत उपसरपंच. भारतीय जनता पार्टी पक्षाने आज आमचं दुष्काळ परिस्थितीमध्ये आम्ही 100% आदिवासी असलेले गाव, या गावात भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने जे आपल्याला किराणा माल दिलेला आहे त्याबद्दल आम्ही गावच्या वतीने सर्व भारतीय जनता पार्टी पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानत आहे. धन्यवाद.
आपल्या देशावर ओढवलेल्या या कोरोनाच्या महामारीमुळे लोकांवर उपासमारीची जी वेळ आलेली आहे, हातावरील जे लोक मजुरी करून पोट भरतात त्यांच्यासाठी कुठेही काहीही दिसत नाही, ते लोक उपाशी असतात. यासाठी भारतीय जनता पार्टीने एक चांगला विचार अंमलात आणून तो उपक्रम राबवण्यासाठी जेवढे जेवढे प्रयत्न होतील तेवढे तेवढे आदिवासी, गरीब, मजूर, हातावरील पोट भरणारे लोक यांच्यासाठी किराणा माल घरपोच कसा देता येईल व त्यांचे 8-15 दिवस महिनाभर त्यांची उपजीविका कशी साधेल यावर आम्ही भर देत आहोत. अशीच इथून पुढेही आम्हाला प्रत्येकाने आशीर्वाद देऊन आमच्या या चांगल्या कामासाठी आम्हाला पाठिंबा द्यावा ही कळकळीची विनंती.
या सिन्नर तालुक्यातील हे एक छोटंसं आदिवासी गाव असल्यामुळे आज आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनात आलं की मोदीजींचा संकल्प आहे की कोणत्याही आदिवासी किंवा गरीब कुटुंबापर्यंत तुम्ही जाऊन एक प्रेमाचा मायेचा घास त्यांच्या तोंडात घालावे. आपण काही लई असं त्यांना एवढं मोठं काही योगदान दिलं नाही, पण आज आपल्या मनाची समाधानी आणि त्यांनाही जरा बरं वाटलं, तर अशी मदत प्रत्येकाने करावी आणि प्रत्येकाने एक मायेचा घास त्यांच्यापर्यंत पोहोचावा एवढीच माझी इच्छा आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तालुक्यामध्ये जे काय अतिदुर्गम अशा लोकवस्तीची गाव आहे, अशा गावामध्ये खास करून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अत्यंत नाजूक अशी परिस्थिती या सिन्नर तालुक्यामध्ये निर्माण झाली आहे. जो काय रोजगार आहे तो रोजगार करता येत नाही, कंपन्या बंद आहे, व्यापार पेठा सुद्धा बंद आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण हातावर पोट घेऊन जगणाऱ्या या माणसांना खऱ्या अर्थानं अन्नधान्य मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि एकत्र परिस्थिती जर बघितली तर 1 मे पासून संपूर्ण तालुक्यामध्ये लॉकडाऊन असल्या कारणानं या कुटुंबाची वाताहत होत होती आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आणि माननीय आप्पा वरंदळ यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम घडवून आणला आणि खऱ्या अर्थानं जे काही किराण्याचा जीवन उपयोगी अशा वस्तू आहे या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आल्या. इथले उपसरपंच प्रकाश मदगे यांचं आम्हाला सहकार्य लाभलं आणि खरोखरच आम्ही जे काही वाटप करणार होतो आणि जे वाटप केलं ते या गावच्या उत्स्फूर्त अशा पाठिंब्यानं आणि सहकार्यामुळं आमचा कार्यक्रम सफल झाला आणि खऱ्या अर्थानं जे काही दीनदुबळे आहे त्या माणसांपर्यंत आज मदत पोहोचणं हा खरा मानवता धर्म आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान, या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी या देशाच्या जनतेचं सुरक्षितता लक्षात घेऊन शासन जरी काही देऊ शकत नसेल परंतु कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य माणसापर्यंत मदत गेली पाहिजे आणि म्हणून कार्यकर्त्यांना आदेश दिले आणि त्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी छोट्याशा स्वरूपात आम्ही या ठिकाणी मदत करत आहोत.
सिन्नर तालुक्यातलं घोडेवाडी हे गाव 100% आदिवासी बांधवांचं गाव. या गावातला एकूण एक माणूस मोलमजुरी करून पोट भरतो. प्रत्येकाचं हातावर पोट आहे. लॉकडाऊनमुळे जे नोकरी करतात, व्यापार करतात, व्यवसाय करतात त्यांची थोडीफार अडचण होत असेल, परंतु ज्यांचं हातावर पोट आहे अशा आमच्या समाज बांधवांची पूर्णपणे अडचण होते. पोट कसं भरायचे ही विवंचना यांची आणि यांच्या कुटुंबवासियांची असते. अशा या गरीब बांधवांना मदत व्हावी या हेतूने भारतीय जनता पार्टीचे आमचे सिन्नरचे कार्यकर्ते मनोज सिरसाट, देवेन कोटुरकर, बैरू दळवी आणि या टीमने खास करून आज हे प्रयत्न करून या ठिकाणी हा वाटपाचा उपक्रम राबवला. यामध्ये या गोरगरीब आमच्या भगिनींना रेशनचं वाटप करण्यात आलं. फार काही महिने टिकेल असं नाही, पण किमान एक 4-8 दिवस 15 दिवस इतके इतके राशन आम्ही त्यांना दिलं आणि हा उपक्रम संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीचे आमचे कार्यकर्ते राबवत आहेत. मला आनंद आहे, सिन्नर तालुक्याच्या आमच्या भाजपाच्या कार्यकर्त्यांबरोबर मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यापुढे भाजपाच्या वतीने अशाच पद्धतीचे उपक्रम सबंध सिन्नर तालुक्यामध्ये राबवले जातील अशी खात्री व्यक्त करतो. थांबतो.